बहुजन विकास आघाडीचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान उमेदवार राजेश रघुनाथ पाटील यांनी आज कुडन, पाचमार्ग, दांडी, पोफरण, पास्थळ, सालवड या पालघर लोकसभा विभागात निवडणुकीच्या प्रचाराचा श्रीगणेशा मोठ्या उत्साहात केला आहे. यावेळी मोठा जनसमुदाय तेथे लोटला होता. लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर, युवा आमदार क्षितिजदादा ठाकूर, बोईसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी केलेल्या धडाकेबाज समाजोपयोगी व जनकल्याण कामांमुळे प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. गावापाड्यातून व शहरातून बहुजन विकास आघाडीच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रचारात महिला, पुरुष तसेच वयस्क मंडळी आपणहून पुढाकार घेत असल्याचे दिसून येत आहे. यावेळी पालघर लोकसभेवर बहुजन विकास आघाडीचे उमेदवार माननीय श्री राजेश पाटील यांना एक दिलाने व भरघोस मताने विजयी करणार असा विश्वास मतदार राजाकडून व्यक्त होताना दिसत आहे. आज प्रचारात आमदार राजेश पाटील यांच्यासोबत माजी मंत्री तथा समाज कल्याण सभापती मनीषाताई निमकर, पालघर तालुका अध्यक्ष प्रभाकर पाटील, पंचायत समिती सदस्य अनिल रावते, युवती अध्यक्ष धनश्री रेवणकर, युवा कार्याध्यक्ष रुपेश पाटील, पंचायत समिती सदस्य अनिल काठे, बहुजन विकास आघाडीचे भूषण बांदिवडेकर, मोहन म्हात्रे, कुडन ग्रामपंचायत सदस्य निकिता पाटील, शालिनी मेनंद, बागेश घरत, गिरिजेश सिंग, विभागातील सर्व बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्त्या व मान्यवर तेथे उपस्थित होते.
बोईसर अवधनगरमध्ये पालघर लोकसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांचं पुष्पाने स्वागत करण्यात आलेलं आहे.
विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा. राजेश पाटील साहेब आगे बढ़ो! राजेश पाटील साहेब आगे बढ़ो!